आज रविवार, शाळेला सुट्टी. रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आलूचं सँडविच बनवणार आहोत बघा. तर बटाटे शिजू घातलेत आणि इकडे मी हिरवी चटणी बनवून घेणार आहे. तर हिरवी चटणीसाठी काय काय लागते साहित्य बघा. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि वाटून घ्यायचं आपल्याला. आणि मग दुसरीकडे बटाट्याची भाजी पण बनवून घेऊ. बेसिक फोडणी द्यायची, जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा आणि हिरवी मिरची टाकले, हळद मीठ टाकून उकडलेले बटाटे टाकायचे आणि शेवटी कोथिंबीर टाकायची. आपली भाजी पण रेडी झाली आहे बघा. आणि ब्राऊन ब्रेड आणली होती दिदीनं, कारण तिला प्रेग्नन्सीमध्ये मैदा वगैरे खायचं नाही असं सांगितले, तर त्याच्यामुळे आम्ही ब्राऊन ब्रेडचेच बनवले. तर इथं ब्राऊन ब्रेडला चटणी वगैरे लावून घ्यायचे, सॉस लावायचा आहे. आणि आम्ही इथं दोन प्रकारचे सँडविच बनवलं होतं बघा. एक बेसिक फक्त बटाट्याची भाजी घालून बनवला होता आणि दुसरीकडे कांदा, टोमॅटो, ककडी घालून पण बनवलं होतं. आणि मग डोस्याचं पॅन असते ना, त्या डोस्याच्या पॅनवर तूप टाकून त्याला आम्ही शेकून घेतलं होतं. सॉस आणि चटणीबरोबर खायचं एकदम भारी झालं होतं बघा. आम्हाला सगळ्यांना तर खूप आवडलं. तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत बघा तुमच्या सपोर्टमुळंच. तर असंच सपोर्ट असू द्या आणि सँडविच आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, बाय.